तीन सप्टेंबर बुधवार. आजचे राशीभविष्य. या पाच राशींना मिळणार दुप्पट पैसा. मेष राशी, कामाच्या व्यस्ततेत आराम देखील आवश्यक करा. योग्य बचत करण्यात यशस्वी व्हाल. वृषभ राशी, कर्ज मागणीसाठी आलेल्यांकडे दुर्लक्ष करावे. एखादी गुड न्यूज मिळण्याची शक्यता. सप्टेंबर महिना वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी खूप उत्तम असेल. आकस्मिक धनलाभ होईल. मिथुन राशी, उत्तम विनोदबुद्धीचा वापर करून तुम्ही व्यथा पळवून लावाल. मुलांचे यश तुमच्या आनंदात भर पाडेल. कर्क राशी, कामात झालेल्या चुका कबूल करणे फायदेशीर ठरू शकते. चुकीची माफी मागून वेळ सावरावी लागेल. सिंह राशी, धन संचित करण्याचा सल्ला घ्यावा. नातेसंबंध दृढ करण्याचा दिवस आहे. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे गोचर सिंह राशीच्या लोकांसाठीही खूप लाभकारी असेल. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. कन्या राशी, आपल्या हस्तमुख स्वभावामुळे सर्वांना सुख लाभेल. जोडीदाराला अधूनमधून सरप्राईज द्यावे. तूळ राशी, आरोग्य सुधारण्यास लाभदायक दिवस. धार्मिक कामात कमी अधिक वेळ घालवाल. तूळ राशीसाठीही या महिन्यातील ग्रहांचे गोचर दिवस खूप खास असेल. आकस्मिक धनलाभ होईल. वृश्चिक राशी, अनुभवी लोकांशी संपर्क साधून अडचणीत सल्ला घ्यावा. धनलाभाची शक्यता आहे. धनु राशी, मानसिक शांतता लाभेल. दानपुण्य योग्य व्यक्तीला करावे. धनु राशीच्या व्यक्तींसाठीही सप्टेंबरमधील ग्रहांचे गोचर अनुकूल असेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. मकर राशी, लोकांसोबत विचारपूर्वक बोलणे महत्त्वाचे ठरेल. आरोग्याच्या सुधारणेसाठी प्रयत्न करावे. कुंभ राशी, आपल्या शांत स्वभावामुळे सर्व कार्य व्यवस्थित पार पडतील. मीन राशी, रक्तदाबाच्या रुग्णांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. नाट्यक्षेत्रांशी संबंधित व्यक्तींना नव्या संधी मिळतील.